नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बांधवांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ती धक्कादायक बातमी काय आहे तर मित्रांनो, शेतकऱ्यांना जे कर्जमाफी होणार होती ती आता कर्जमाफी होणार नाही. याचं कारण काय आहे तर बघा, राज्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात आणि यामुळे राज्य सरकारवर खूप मोठं कर्ज आता झालेलं आहे आणि हे कर्ज झाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे हे अशक्य झालेलं आहे. परंतु राज्य सरकारने जे आश्वासनं दिलेली होती की आम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफ करू, सोबतच लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्षासाठी सुरू ठेवू, आता या दोन्ही योजना सुरू करून शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी देण्यात येईल हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता हे कर्जमाफी करायची असेल तर कुठली तरी एक योजना बंद करावी लागेल. लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का? जर लाडकी बहीण योजना सुरू राहत असेल तर दुसरी कोणती योजना बंद होणार आहे का? हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ तुम्ही सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक सुद्धा ठरू शकते. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण रोज आपल्या शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला, सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांचा घास हिरावला. विधानसभा निवडणुकीवेळी माझी लाडकी बहीण योजना पुढे 5 वर्ष सुरू राहील असे आश्वासन देण्यात आले. डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा झाला आहे, पण त्यातच राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचे समोर येत आहे. कॅगने राज्य सरकारच्या आर्थिक धोरणांवर ताशेरे ओढले आहे. तिजोरीवर आर्थिक बोजा वाढला आहे. राजकोषीय तूट 2 लाख कोटींवर गेल्याचे समोर आले. तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न लांबणीवर पडला आहे. राजकोषीय तूट 2 लाख कोटींवर. मित्रांनो, राज्यातील राजकोषीय तूट 2 लाख कोटींवर गेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्याच्या वित्त विभागाने राज्याच्या आर्थिक स्थितीवर बोट ठेवले होते. लाडकी बहीण योजनेसाठी त्यावेळी निधीचा भार नको असे मत विभागाने नोंदवले होते. आता कॅगच्या अहवालात राज्य सरकारच्या जमा आणि खर्चात ताळमेळ नसल्याचे म्हटले आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन महायुतीने दिले होते. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण आल्याची कबुली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर 4 ते 6 महिन्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी निर्णय घेईल असे कोकाटे म्हणाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय आता लटकला आहे. निवडणुकीत लाडक्या बहिणीने महायुतीला भरभरून मतदान केले. आता या योजनेचे निकष बदलण्याचे वक्तव्य सरकारमधील मंत्र्यांकडून करण्यात येत आहे. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तर दोनदा योजनांचा लाडक्या बहिणीला लाभ न देण्याचे आवाहन केले होते. शेतकरी महासन्मान अथवा लाडकी बहीण योजना यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचे ते बहिणींनी ठरवावे असे वक्तव्य त्यांनी केले. शेतकरी मित्रांनो, सूक्ष्म सिंचन योजनेत निधीचा दुष्काळ दिसून आला. राज्यातील 1.75 लाखांहून अधिक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. प्रतिथेंब अधिक पीक या सूक्ष्म सिंचन लाभापासून राज्यातील 1.75 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना निधीची प्रतीक्षा आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडे 2023 आणि 24 या वर्षातील 716 कोटींचे अनुदान रखडले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे शेतकऱ्यांना जे कर्जमाफी होणार होती ते कर्जमाफी आता लटकलेली आहे. कारण आधीच राज्य सरकारवर मोठा कर्जाचा बोजा थोपवलं आहे आणि अशात आता कर्जमाफी करणे हे अशक्य इथं झालेलं आहे. तर बघूयात कुठपर्यंत हे कर्जमाफी होणार आहे किंवा या लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का, हे सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि कशा प्रकारे या दोन्ही योजना ठेवून शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे जो आहे तो मोबदला देण्यात येईल, हे सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा. तर चला, आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.